Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धर्माबाद येथील नगरपालिका कार्यक्षेत्रात असणाऱ्या मौजे रत्नाळी येथील रहिवासी बालाजी उर्फ पिंटू पाटील पवार हा आपल्या पाहुण्यांच्या लग्नासाठी येथून जवळच असलेल्या तेलंगणा राज्यातील बासर तीर्था क्षेत्रावर गेला. बासरला गेल्यावर सर्व लोक माता सरस्वतीचे दर्शन करण्यासाठी जातात. पिंटू सुद्धा जाण्या अगोदर पात्रात स्नान करण्याला असता पोहता येत नसल्यामुळे व पाण्याचा अंदाज न लागल्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. त्यामुळे धर्माबादमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून तो सर्वांना ओळखीचा होता. त्याच्या पश्चात पत्नी, तीन वर्षाची मुलगी, आई वडील असा परिवार असून रत्नाळी येथे स्मशानभूमीत त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे धर्माबाद प्रतिनिधी अब्दुल खादीर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.